गोरक्षकांनी पकडले मांस घेऊन जाणारे पाच कंटेनर, गोरक्षकांचा गोमांस असल्याचा आरोप. उरळी कांचन तालुका हवेली येथील पोलीस स्टेशन हद्दीत शुक्रवार दिनांक वीस जून रोजी रात्री एक वाजेच्या दरम्यान मांस घेऊन जाणारे पाच मोठे चाळीस टी एस सी कंटेनर गोरक्षक यांनी पकडून उरळी कांचन पोलिसांच्या ताब्यात दिले. या कंटेनरमध्ये गोमांस असल्याची शंका गोरक्षक यांनी व्यक्त केली असून मांसची तपासणी करून जर गोमांस आढळल्यास कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी गोरक्षक अक्षय कांचन यांनी केली आहे. आम्ही तेलंगणा स्टेटमधून कंटेनर भरला, हे मांसचे बॉक्स एक्सपोर्टसाठी चालले असल्याचं चालक कंटेनर क्रमांक एम एच झिरो सहा बी डी चार झिरो चार झिरो दोनच्या चालकानं सांगितले. एका कंटेनरमध्ये अंदाजे सत्तावीस ते अठ्ठावीस टन मांस असण्याची शक्यता आहे, तर पाच कंटेनरमध्ये अंदाजे एकशे पस्तीस टन मांस आहे. अंदाजे सरासरी एक बॉक्स वीस किलोचा असतो, तर एका कंटेनरमध्ये अंदाजे चौदाशे ते चौदाशे पन्नास बॉक्स आहेत. जवळपास एकोणतीस टन गाडी असते. तसेच तेलंगणा राज्यातील जहिराबाद आणि संगारेड्डी इथं हे बॉक्स कंटेनरमध्ये भरले. त्यांची डिलिव्हरी जैन पेटी नवाशिवा रोड मुंबई इथं आहे. असे कंटेनर क्रमांक यू पी एक्क्याऐंशी एफ टी ऐंशी झिरो नऊ चालक रणजित सिंग माने यांना सांगितलंय. पन्नास सॅम्पल घेतल्यास मांस कशाचे आहेत ते चेक केल्याशिवाय सांगता येणार नाहीयेत. मांस कशाचे आहेत ते चेक करण्यात येणार आहे, मग पुढची कारवाई करण्यात येईल. तशी आता स्टेशन डायरी नोंद घेतली आहे. शंकर पाटील, पोलीस निरीक्षक, उरळी कांचन पोलीस स्टेशन. प्रत्येक गाडीतून किमान दहा सॅम्पल घेण्यात आले. अशा पाच कंटेनरमधून पन्नास सॅम्पल घेतले असून ते R D I L library, Ganesh Khind, Pune इथं पाठवण्यात आलेले आहे. डॉक्टर मंजुषा ढगे, पशुवैद्यकीय अधिकारी, Uruli Kanchan. D S P news live Pune प्रतिनिधी अमोल महाडिक.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.